कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा मुंबईच्या बोरिवली पोलिसांनी आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या सत्याऐंशी ग्रॅम हेरोईन ड्रग्जसह एका आरोपीला अटक केली आहे परवेज आलम कासिम अन्सारी असे आरोपीचे नाव आहे जो नालासोपारा येथील रहिवाशी असून त्याचे मूळ गाव हरिद्वार उत्तराखंड आहे बोरिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच जानेवारी रोजी रात्री सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जायभोय यांनी विशेष कारवाई केली होती ज्यामध्ये बोरिवली पश्चिमेकडील सुधीर फडके यांना पुलाखाली एक संशयित व्यक्ती दिसली त्याची झडती घेतली असता त्या व्यक्तीकडून सत्याऐंशी ग्राम हेरोईन ड्रग्ज जप्त करण्यात आले ज्याची किंमत आठ लाख सत्तर हजार रुपये आहे आरोपीने अंमली पदार्थ कोठून आणले होते आणि तो कोणाला विकणार होता याचा तपास बोरिवली पोलीस करत आहेत यात किती लोकांचा सहभाग आहे याचा देखील तपास पोलीस करत आहेत आयुक्त बोरिवली विभाग श्री जायबाई सर यांच्या आदेशानुसार आमच्या गुन्हे शोध पथकातील अधिकारी व मल्लार यांनी पाच तारखेच्या रात्री अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवण्याकरता गस्त करीत असताना त्यांना माहिती मिळाली की सुधीर फडके ब्रिजच्या खाली एक इसम अंमली पदार्थाची विक्री करत आहे अशी पोलीस उपनिरीक्षक निंबाळकर यांना माहिती मिळाली त्यांनी पोलीस निरीक्षक काळे पी एस आय इंद्रजित पाटील व स्टाफ यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी जाऊन खात्री केली छापा टाकला असता एक इसम संशयास्पद हालचालीत मिळून आला त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचं नाव परवेज कासम अली हे नाव असून त्याची अंगझडती पंचसमिक शक्य असतात त्याच्या ताब्यामध्ये सत्त्याऐंशी ग्रॅप हिराईन किमती आठ लाख सत्तर हजार रुपयाचे मिळून आले त्याच्यावर कायदेशीर अंमली पदार्थ कायद्याने गुन्हा दाखल केला असून न्यायालयात हजर असता त्याला आठ जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे तर हा आरोपी या आरोपीवरती एक पूर्वी गुन्हा दाखल आहे मोहम्मद आलम हा उत्तराखंड हरिद्वार येथील माणूस आहे त्याच्याकडून तो हिरोईन विकत घ्यायचा आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी उभा राहून लहान लहान पुढ्या म्हणून तो विकत असेल रात्रीच्या वेळी हा असं एकांत ठिकाण बघून त्या ठिकाणी काही ठरलेल्या लोकांना तो पुरवायचा त्याच्यात आणखी सामील आहे आठ तारखेपर्यंत रिमांड आहे तपास चालू आहे आमचा बाकी दोन आरोपी त्यांचे स्वतःकी सामील आहेत त्यांचा हिशोब सुरू आहे